आज लोकसभेची मतमोजणी अवघ्या काही क्षणामध्ये सुरू होणार आहे. आता आहे मी वर्धा अ, जिल्ह्यातील जे अ, ओंड अ, मतमोजणी सेंटर आहे, एफ सी आय गोडाऊनला आहे. आपण बघू शकतो हेच ते अ, मतमोजणीचं सेंटर आहे. अवघ्या काही क्षणात ठीक आठ वाजता बॅ अ, जे पोस्टल बॅलेट आहे याची मोजणी सुरू होणार आहे आणि अ, साडेआठ वाजता ई व्ही एम मशीनची मोजणी सुरू सुरू होणार आहे. तर आपण अ, बघू शकतो आणि सकाळपासूनच नागरिकांमध्ये एक उत्सुकतेचं वातावरण आहे. चर्चेला खूप उधाण आलेलं आहे की अमर काळे निवडून निवडून येणार की रामदास तडस निवडून येणार. मात्र आता थोड्याच वेळात माहीत पडणार आहे, सुरू होणार आहे आणि मतमोजणीला ठीक आठ वाजता सुरुवात होणार आहे. या ठिकाणी एकूण चारशे कर्मचारी तर सहाशे पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. पूर्णतः दक्षता प्रशासनाकडून कडनं घेतलेली जात आहे. कुठेही उचित किंवा अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये. तसेच त्या आता जे आठ वाजता मतमोजणी सुरू होणार आहे तर हे अम, जे पोस्टल बॅलेट आहे त्याची आठ ते साडेआठ पर्यंतचा वेळ आहे. त्यानंतर E V M E V M मशीनची सुद्धा मोजणी होणार आहे. आपण बघत राहूया पुढील पुढील घडामोडी. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha. Hindi Dinkar अवधी.